एक मिनिट, एक मिनिट.
मध्येच माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा पालकमंत्री असताना त्यांनी तो जाहीरनाम्यातच माझ्या हे केलं होतं की कल्याणकरांसाठी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलं जाईल. त्या पद्धतीने 5 वर्ष सर्वच लोक पाठपुरावा करत होते. त्याच्यात महापालिकेचा सर्व लोक, आयुक्तापासून बाकी हे असतील, आमचे लोक असतील आणि मी स्वतः. आणि त्याचं यश म्हणून साहेबांनी कल्याणच्या जाहीर सभेमध्ये हे सांगितलं होतं की कल्याणकरांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात येईल. आणि त्यानुसार आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी हे आरक्षित असलेलं बिल्डिंगचं, ज्या हॉस्पिटलसाठी ती बिल्डिंग, ही जागा आरक्षित होती, तिथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. 16,000 चौरस फूट ही जागा आहे. मला वाटतं 100 बेडचं रुग्णालय आपण इथे उभारतो आणि हे सुसज्ज असं एकदम, म्हणजे कॅथलॅब वगैरे, सर्व म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आणि सर्व कल्याणकरांसाठी, सर्व लोकांसाठी त्याचा उपयोग होईल.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.